श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा जो स्वामी चरित्र सारामृत हा अमृतासमान ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत. त्यांनी किती चमत्कार केले, कुठल्या भक्ताला त्यांनी कशा प्रकारे चमत्कार दाखवला, त्यांच्या लीला, त्यांचा अक्कलकोटमधला प्रवा प्रवास या सर्व गोष्टींचं त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. तर हा जो स्वामी चरित्र सारामृत आहे हे अगदी लहानसा ग्रंथ आहे. यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. आपण जर तो श्रद्धेने पठण केला तर आपल्याला अनुभूती पण येते. असं म्हटलं जातं की स्वामी चरित्र सारामृतचे जर आपण एकवीस पारायण केलं तर आपल्याला कुठलीही जी आपली इच्छा असेल ना तर ती पूर्ण होते आणि त्याचं आपल्याला उत्तम फळ मिळतं. त्यामुळे एकवीस पारायण करणं खूप अवघड असं काहीही नाहीये. बघा, स्वामी चरित्र सारामृत हे जे आहे ते एकवीस अध्यायांचं आहे आणि त्याला एकदा जर तुम्ही सेवेला बसलात तर जास्तीत जास्त दीड ते दोन तासामध्ये सेवा होती. आणि ज्यांच्या नित्यसेवेमध्ये हे जे व्यक्ती पठण करतात त्यांना खूप कमी वेळ लागतो. अगदी एक तासामध्ये म्हटलं तरी एक पारायण होतं. असं म्हटलं जातं की दर महिन्याला एक तरी स्वामीचरित्र सारामृत पारायण करायला हवं. म्हणजे असे एकवीस पारायण जर तुम्ही केले तर तुमच्या इच्छापूर्ती होत असते. पण कसं असतं की आता कलियुग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे, आपल्याला आपल्या कामामधून वेळच मिळत नाही सेवा करण्यासाठी. पण सेवा करण्याची आपली खूप इच्छा असते. त्यासाठी मी आज तुम्हाला एक असा अध्याय सांगणार आहे की तो अध्याय तुम्ही पठण केला तर त्या अध्यायाच्या पठणाने तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, लहान असो मोठी असो, संकट असो, कर्ज असो, लग्न जमत नाहीये, नोकरी लागत नाहीये, शिक्षणाच्या काही अडचणी असतील, आजारपण असेल, कुठल्याही समस्येवरती तुम्ही तो अध्याय पठण करू शकता. स्वामी चरित्र सारामृत हा अगदी लहानसा ग्रंथ आहे. तसं तर आपल्याला हे पठण करायला खूप वेळ लागत नाही, पण या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला तेवढा सुद्धा वेळ मिळत नाही. तर तुम्हाला फक्त स्वामी चरित्र सारामृतमधील एक अध्याय पठण करायचा आहे आणि या अध्यायाच्या पठणाने संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होणार आहे. तर कोणता आहे तो अध्याय ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, स्वामी चरित्र सारामृतमधील अठरावा अध्याय हा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. याचे काही नियम नाहीये. तुम्हाला फक्त महाराजांसमोर आसन घेऊन बसायचं आहे, दिवा धूप अगरबत्ती लावायचा आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे. तुमची जी काही अडचण आहे ती तुम्ही महाराजांना सांगायची आहे आणि अठरावा अध्याय पठण करायचा आहे. तुम्ही महाराजांना सांगा की माझ्या या या इच्छेसाठी मी हा अठरावा अध्याय नित्यसेवा म्हणून दररोजच्या दररोज पठण करणार आहे आणि जेव्हा जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अध्याय मी पठण करेल, अशी प्रार्थना तुम्ही महाराजांना करून तो अध्याय पठण करायचा आहे. बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नांदेल, संकट दूर होतील, मनोकामना पूर्ण होतील. आता संसारिक माणसं म्हटलं की आयुष्यामध्ये फक्त आपल्याला एवढंच असतं की संकट दूर व्हावी, इच्छापूर्ती व्हावी, आपल्याला जे हवंय ते मिळावं आणि त्यासाठी स्वामी चरित्र सारामृतमधील हा अठरावा अध्याय तुम्ही पठण करून पहा आणि त्याचे अनुभव घ्या.
तसं तर स्वामी चरित्र सारामृत हा अगदी लहानसा ग्रंथ आहे. पठण करण्यासाठी किंवा एक पारायण करण्यासाठी मिनिमम तुम्हाला एक ते दीड तास लागतो. तर तुम्ही दर गुरुवारी सुद्धा एक पारायण करू शकता. महिन्यातून एक पारायण तर तुम्ही करू शकता. नाही तुम्हाला होत तुम्ही एकवीस पारायण करा, अकरा पारायण करा, पण तेही नाही होत तर तुम्ही ह्या अठराव्या अध्यायाची सेवा करून पहा. तुम्हाला त्याचे खूप छान अनुभव येतील. जेव्हा तुम्हाला एखादी इच्छापूर्तीसाठी तुम्ही या अध्यायाचं पठण कराल आणि तुम्हाला अनुभव येईल तेव्हा मला नक्की कमेंट्समधून कळवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.